नमस्कार. आज मला असा एक मेसेज आला की मॅम, माझ्या मुलाचं वय फक्त 8 वर्ष आहे आणि माझ्या मुलाच्या डोळ्याखाली काळं काळं व्हायला सुरुवात झाली आहे. बरेच मुलं आणि मुली अतिशय लहान आहेत, पण त्यांच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स येत आहेत. याची कारणं काय आणि याच्यावर आपण उपाय काय करू शकतो? सर्वात पहिलं तर आहे जेनेटिक. जर का घरामध्ये कोणाला असेल जन्मापासून तर ते ते मुलांना येऊ शकते. पण जर जेनेटिक नसेल तर एक तर तुमचे मुलं रोज जेवण पोटभर करत आहेत, पण त्यांना पाहिजे तसे प्रोटीन्स जेवणातनं जात नसतील तर तुमच्या मुलांना डोळ्याखाली काळे घेरे येणं सुरू होईल. दुसरी गोष्ट, तुमची मुलं खूप जास्त वेळ जागरण करतायत आणि त्यांची झोप पूर्ण होत नसेल तर प्लीज मुलांना रात्री झोपताना थोडं जवळ घेऊन त्यांना छान गप्पा मारून झोपण्याची सवय लावा. मुलं लवकर झोपतात. मुलं झोपणं म्हणजे कुठला स्विच ऑफ करणं ऑन करण्यासारखं नाही आहे की एखादं बटन दाबलं, बंद केलं आणि लगेच चल झोप आता, डोळे बंद करा आणि झोप लागेल. बटन ऑन केलं आणि मुलांना लगेच अरे आता उठ, असं नसतं. त्यांना ती एक ट्रीट करण्याची पद्धत असते. ते नेहमी मुलांकडे लक्ष द्या की तुम्ही मुलांशी ट्रीट कसे करत आहात. यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की तुम्ही मुलांना खूप जास्त टेन्शन देत आहात का? मुलगा थोडाही रिकामा बसलेला असला की चल अभ्यास कर, अभ्यास कर. तुमची मुलं अभ्यास सोडून जर काहीच दुसरं करत नसतील तर मुलं एक तणावपूर्ण आयुष्य जगतात. का लहान मुलांना वेगळे वेगळे क्लास लावले जातात? त्याचं कारण काय आहे की लहान मुलांना गेम, बॅडमिंटन म्हणा, फुटबॉल म्हणा, डान्स क्लासेस हे लावण्याची कारणं ही असतात की मुलं थोडं अभ्यासाचा लोड सोडून एक तणावमुक्त, स्ट्रेस फ्री आयुष्य जगण्यासाठी मुलांना असे क्लासेस लावले जातात, जेणेकरून मुलांना एका फक्त चक्रामध्ये फिरत आहोत असं वाटत नाही. म्हणून जर तुमच्या मुलांना तुम्ही एक पण ॲक्टिव्हिटी क्लास लावलेला नसेल जे की त्यांना एंटरटेन करेल, जसे फुटबॉल झाले, क्रिकेट झाले, बॅडमिंटन झाले, असे क्लासेस लावले नसेल तर प्लीज ह्या गोष्टीकडे लक्ष देणं तुम्हाला जास्त गरजेचं आहे. यामुळे मुलं थोडं त्यांचं दिवसभराचं सगळं टेन्शन म्हणा, तणाव म्हणा, त्यांचं जे काही अभ्यासाचा लोड आहे ते विसरून ते मुक्त हसता असे छान खेळत असतात. म्हणून मुलांना वेगळे वेगळे क्लास लावणं अतिशय जास्त गरजेचं आहे, ज्यामध्ये त्यांना वही, पुस्तक आणि पेनपासून मुक्ती मिळत असते. असे क्लास तुम्ही तुमच्या मुलांना नक्की आणि नक्की लावा. त्यानंतरचं आहे, तुम्ही तुमच्या मुलांना वेळ किती देत आहात. तुमच्या मुलांशी प्रेमाने वागा. मुलांचा कॉन्फिडन्स कमी होईल इतकं मुलांवर ओरडू नका. आणि अशा काही गोष्टी असतात की ज्या यस तुम्ही करू शकताय तर त्या तुम्ही करा. जर तुमच्या मुलांचा दिवस हे खूप जास्त स्ट्रगल करणारं असेल तर आपण नेहमी म्हणत असतो मुलांना सवय लागली पाहिजे, त्यांच्या वस्तू त्यांच्या जागी ठेवायची अँड ऑल, असं जर आपण म्हणत असू, यस ते तर खूप चांगलं आहे. पण जर तुमच्या मुलांचं रुटीन खूपच जास्त बिझी असेल तर काही गोष्टी अशा आहेत की तुम्ही मुलांच्या मागे न लागता स्वतः करून घ्या. आता जर डोळ्यांच्या खाली काळे घेरे आले तर त्याच्यावर नेमकं काय करायचं? बेसिक अशा सुरुवाती आहे की तुम्ही तुमच्या मुलांना एक चांगली फेस क्रीम, जसं जॉन्सन्स बेबी झाली, मदर स्पर्श अशी एक छान बेबी क्रीम घ्या आणि त्यांनी रोज रात्री झोपताना तुमच्या मुलाच्या डोळ्यांखाली जे काळे घेरे आले आहेत त्याला थोडंफार हळूवार मसाज करा. दुसरी गोष्ट की त्यांच्या डोळ्यांवर थोडेसे काकडीचे खाप ठेवा, बटाट्याचे खाप ठेवा. यामुळे मुलांच्या डोळ्याखाली त्यांना आराम मिळेल. जे ते दिवसभर खूप स्ट्रगल करत आहात त्याच्यातनं त्यांना थकवा मिळेल. एक थंडगार पाण्याच्या बाउलमध्ये रुमाल टाका, तो रुमाल घट्ट असा पिळा आणि तो मुलांच्या चेहऱ्यावर थोडा वेळ ठेवा. त्यांच्या चेहऱ्यातनं जेवढा केवढा थकवा असेल तो थकवा निघेल. मुलांच्या आहारामध्ये सकस आहार ठेवा. बदाम, ड्रायफ्रूट्स, अक्रोड याचा समावेश लहान मुलांच्या आहारात ठेवा. तुमची मुलं फळं खात आहेत की नाही आहेत ह्याकडे नेहमी लक्ष ठेवा. मुलांच्या जेवणामध्ये तेलापेक्षा तुपाचा वापर जास्त करा. जर तुम्ही त्यांच्या पोळीला तेल लावून देत असाल तर तेलाच्या ऐवजी त्यांना थोडंसं त्यांच्या पोळीला तूप लावून देत चला. रिझल्ट तुम्हाला खूप चांगले मिळतील. आणि अशाच सेशनसाठी आमच्या या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता ना फ्री लाईव्ह सेशन्स असतात. उद्याच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे तुमच्या मुलांच्या त्वचेसाठी तुम्हाला कोणते कोणते प्रोडक्ट चांगले असतात, मार्केटमधले कुठले प्रोडक्ट घेणं गरजेचं आहे. मुलांना टॅनिंग होत आहे आणि आपण त्यांना खूप कॉस्मेटिक वापरू शकत नसलो तर टॅनिंगचे वेगळे मुलांचे साबण वगैरे कोणते आहेत यावरचं सेशन आहे उद्या. नक्की हे सेशन अटेंड करा. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हो, आम्ही महिलांसाठी घेऊन आलेलो आहोत प्रोफेशनल इंग्लिश स्पीकिंग कोर्स. ज्यांना या कोर्सला ॲडमिशन घ्यायचे त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. प्रत्येक महिलेला इंग्लिश शिकणं गरजेचं आहे, कारण तुमची मुलं इंग्लिश मीडियममध्ये शिकत आहेत. म्हणून तुम्हाला पण क्लास करायचा असेल तर मला नक्की आणि नक्की संपर्क करा. Thank you.